मुजीब शेख यांची लेबर फेडरेशनच्या संचालकपदी निवड. मद्रे सुपूर्त तथा माजी सरपंच मुजीब शेख यांची सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाली असून यामुळे त्यांचे तालुक्यातील सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. ते सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष आणि मद्रे गावाचे विद्यमान उपसरपंच आहेत. शेख यांच्या बिनविरोध निवडीसाठी माजी आमदार दिलीप माने, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे यांच्यासह आदींनी प्रयत्न केले.
मी मुजीब शेख, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या निवडणुकीत मी यावर्षी उभारलो होतो. माझी जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेबजी शेळके साहेब व माननीय सुरेशजी हसापुरे साहेब आणि या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दिलीपरावजी माने साहेब आणि माजी डायरेक्टर महादेवजी पाटील भंडरकोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्त्यांनी जे माझ्या विरोधात उभारलेले होते, सुधीर लांडे व यारगले यांनी सहकार्याची भूमिका घेऊन सर्व नेत्यांनी त्यांना सांगितलं की या कार्यकर्त्याला तुम्ही सहकार्य करा. अनेक वेळा मी फॉर्म भरले असताना मला फॉर्म काढून घ्या असा आदेश नेत्यांनी दिल्यामुळं मी अनेकदा काढलो होतो. ते त्याग केले, ते केल्यानंतर ते त्यागाचं फळ म्हणून या नेत्यांनी मला तालुक्यावर बिनविरोध अशी निवड करण्यास संधी दिली आणि मी आज या तालुक्याचा लेबर फेडरेशनचा डायरेक्टर झालो. भविष्यकाळामध्ये मी सर्व संस्थांचे ऑडिट आणि संस्थेचे प्रत्येक संस्था जिवंत कशी राहील ही भूमिका आमच्या तालुक्याचे सहकार महर्षी आदरणीय विगू शिवदारे अण्णा, आदरणीय माजी मंत्री आनंदरावजी देवकते साहेब, कंबळे गुरुजी या सगळ्यांच्या माध्यमातून मी त्यांचा आदर्श घेऊन आणि या सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचा प्रयत्न करेन अशी गवाही देतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.